मालेगावात सुडापोटी सैतानी कृत्य, तीन वर्षीय चिमुरडीचं लैंगिक शोषण करून दगडाने ठेचून खून, आरोपीकडून धक्कादायक कबुली, नागरिकांमधून भर चौकात फाशी देण्याची मागणी. मालेगावसह संपूर्ण महाराष्ट्र हादरला. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुका सध्या एका हादरवून टाकणाऱ्या आणि अमानुष घटनेने स्तब्ध झाला आहे. तालुक्यातील डोंगराळे गावात एका तीन वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. ही धक्कादायक व माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात. याच गावातील विजय संजय खैरनार वय चोवीस या नराधमाने प्रथम या चिमुरडीवर अत्याचार केला आणि त्यानंतर त्याने तिचे डोके दगडाने ठेचून अमानुषपणे तिची हत्या केली, अशी माहिती समोर येत आहे. या भयानक घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी तत्काळ सूत्रे हलवली आणि या आरोपी विजय खैरनार याला ताब्यात घेतले. पोलीस या प्रकरणाची अत्यंत गांभीर्याने चौकशी करत आहेत. या अमानवी कृत्यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि प्रचंड रोषाचे वातावरण आहे. दरम्यान जेव्हा पीडित मुलीचा मृतदेह तिच्या राहत्या घरी आणला गेला तेव्हा कुटुंबियांनी आणि ग्रामस्थांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेमुळे माणुसकीला काळीमा फासण्याची भावना नागरिकांमधून व्यक्त होत आहे. पोलिसांच्या प्राथमिक तपासात आरोपी विजय खैरनार आणि पीडित मुलीचे वडील यांच्यात एक महिन्यापूर्वी भांडण झाले होते आणि याच भांडणाचा राग आरोपीच्या मनात होता. हाच राग मनात ठेवून या नराधमाने अल्पवयीन मुलीसोबत हे सैतानी कृत्य केले आणि तिची निर्घृण हत्या केली. पोलिसांनी या प्रकरणी तातडीने आरोपीला अटक केली आहे. अटकेनंतर आरोपीला न्यायालयासमोर हजर करण्यात आले. न्यायालयाने आरोपीला वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस या काळात कसून तपास करणार आहेत. या अत्यंत संवेदनशील प्रकरणी राज्याचे मंत्री दादा भुसे, पोलीस अधीक्षक बाबासाहेब पाटील यांनी मोठी घोषणा केली आहे. या केसचा निकाल जलदगतीने लागावा यासाठी सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात नेऊन सुप्रसिद्ध सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना ही केस लढवण्याकरिता नेमण्यात येईल असे आश्वासन प्रशासनाने दिले आहे. या आश्वासनामुळे नागरिकांना न्याय मिळेल अशी आशा वाढली आहे. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे तीन वर्षीय चिमुकलीवर झालेला अत्याचार व हत्येच्या भयंकर घटनेने संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उसळली आहे. या अमानुष कृत्याच्या निषेधार्थ अनेक सामाजिक संघटना व गट रस्त्यावर उतरले आहेत. या घटनेचा निषेध करण्यासाठी लासलगाव येथील सुवर्णकार समाजाने मूक मोर्चा देखील काढला आहे. लासलगाव येथील छत्रपती शिवाजी चौकातून पोलीस ठाण्यापर्यंत शांततेत हा मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या माध्यमातून सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी महिलांनी अत्यंत ठाम मागणी केली आहे. आरोपीवर तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून कठोरातील कठोर आणि फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या मोर्चाप्रसंगी महिलांमध्ये प्रचंड रोष जाणवत होता.
या मागणीला पाठिंबा देण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनेही लासलगाव पोलिसांना निवेदन देण्यात आले आहे आणि त्यांनी दिलेल्या निवेदनातही आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची त्यांनी जोरदार मागणी केली आहे. आपण पाहत आहात HELLO SOLAPUR NEWS. धन्यवाद.